नमस्कार, आपण पाहताय Maval Parisar News. मी मनोज मोरे. आपण एक असं विशिष्ट व्यक्तिमत्व जे आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, ते म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मधील जीवन प्रकाश गायकवाड. खरं तर यांचं जी ओळख आहे ती देण्याची गरज नाही आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये खूप काही कार्य केलेलं आहे. आज लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लढवत असताना माननीय अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. थेट आपण त्यांच्याशीच संवाद साधणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
नमस्कार सर, आपण आज लोणावळा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी दाखल केलेली आहे.
बरोबर. मी खंडाळा प्रभाग क्रमांक 11 ब या सर्वसाधारण मतदारसंघामधनं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी उमेदवारी इथं दाखल केलेली आहे. माझ्याबद्दल सांगायचं आपल्याला जर गेलो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले 25 वर्ष पक्षाचा एक क्रियाशील सभासद म्हणून काम करत असताना महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्याबरोबर काम केलेले, त्याचबरोबर मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनीलअण्णा शेळके यांच्याबरोबर गेल्या 2019पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे मी काम करत आहे.
अच्छा,
हे सर्व आपण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मी 2006 साली जी पहिली निवडणूक लढली होती त्यामध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. माझ्या खंडाळ्यातील मामाऊली जनतेने, माझ्या मित्रपरिवाराने मला त्यात सहकार्य करून नगरसेवक या पदावरती बसवलं होतं आणि त्यावेळेस 5 वर्षाचा कार्यकाळ मी नगरसेवक म्हणून खंडाळ्याची सेवा केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये ज्यावेळेस मी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेलो होतो तर 4चा प्रभाग झाल्यामुळे काही नवीन भाग आल्या खंडाळ्याच्या विभागाला जोडला गेला होता, त्यामुळे मी एक साधारणतः एक 100-125 मतांनी माझा पराभव झाला होता. परंतु त्या पराभवाला मी न खचता जी साथ माझ्या मामाऊली जनतेने मला दिली होती त्यांची मला सेवा करायची आहे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत त्यांचं काम मी चालू ठेवलं होतं. हे करत असताना मी गेली 5 वर्ष ह्याच्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद या लोणावळा शहराचं भूषवलं होतं.
भूषवलेलं आहे.
त्याचबरोबर त्याच्या अगोदर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद गेले 6 वर्ष भूषवलं होतं. या माध्यमातून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार असतील आणि माझ्या सर्व जनतेचे कामं असतील मी त्यामार्फत करत होतो.
सर, आपण आता जाहीरनामा प्रसारित केलेला आहे, ज्यामध्ये कोरोना काळामध्ये आपण ऑक्सिजन सेवा असेल किंवा नाही का शार्क मुलांचं साहित्य वाटप असेल किंवा आरोग्य किंवा रक्तदान शिबिर असेल, अशा प्रकारे विविध प्रकारच्या आपण योजना राबवलेल्या आहेत. तर येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये आपण नगरसेवक म्हणून जर आज निवडून गेलात तर भविष्यामध्ये आपली काय उपाययोजना, काय विजन असेल आपलं?
आपला जो हा प्रश्न आहे की आपण निवडून गेल्यावर काय उपाययोजना आहे किंवा काय आपल्या योजना आहे, तर निवडणूक समोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता मी नाही आहे.
ओके.
मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघितलं तर माझ्या कुटुंबामध्ये अनेक नगरसेवक होऊन गेलेले आहेत. मी माझ्या आजोबा मुरलीधर हरिभाऊ गायकवाड यांचा वारसा घेऊन या समाजकार्यामध्ये उतरलेलो आहे आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून मी पुढं नगरसेवक झालो आणि लोकांची सेवा करतो आहे.
म्हणजे आपल्याला थोडक्यात वांशिक राजकीय पार्श्वभूमी आहे.
हो, परंतु मी नगरसेवक झाल्यावर काय करेल त्यापेक्षा मी नगरसेवक नसताना काय केलं हे लोकांच्या मनामध्ये माझ्या आहे.
काय केलं? बरोबर.
माझ्या लोकांना त्याची जाण आहे की आज तुम्ही करोनासारख्या काळाचं विचारलं मला. हा काळ असा होता की आपण घराची व्यक्ती घराच्या व्यक्तीपासून घाबरत होती,
समोरचा व्यक्ती आपल्या घरातला स्वतः व्यक्ती आपल्याला भेटण्यासाठी कानकोस करत होता.
काय काय करू शकत हो. पण त्यावेळेस माझी जनता, माझ्या खंडाळ्यातील नागरिक ह्यांना त्यावेळेस मदतीचा हात पाहिजे होता.
बरोबर.
मदत नाही म्हणता माझं कर्तव्य होतं.
कर्तव्य.
त्यावेळेस मी माझ्या काही लोकांच्या मदतीने ज्यावेळेस ऑक्सिजनची कमी झाली होती, काही लोकांच्या ऑक्सिजनमुळं अनेक लोकांचे प्राण गेले होते.
बरोबर.
ऑक्सिजन भेटत नव्हतं, आपल्याला माहिती असं ऑक्सिजन भेटत नव्हतं.
बरोबर बरोबर सर.
तर मी त्या काळामध्ये मुंबईला जाऊन मी एक इलेक्ट्रिक ऑक्सिजनची मशीन आणली होती आणि जे काही माझ्या गावातील किंवा काही आजूबाजूच्या लोकांना ज्यांचे प्राण ऑक्सिजनमुळे जात होते किंवा त्यांना बेड उपलब्ध होत नव्हते, त्या लोकांना ते मशीन मी घरी एक दिवस दोन दिवस ते ऑक्सिजन उपलब्ध करून दिल्यामुळं अनेक लोकांचे माझ्या जीव वाचले होते.
अच्छा. उपलब्ध होत नव्हते. जीव वाचला.
ते करत असताना मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके ह्या व्यक्तीने कुठलीही विचार न करता त्या व्यक्तीला सुद्धा करोना काळामध्ये आपण जर माहिती घेतली तर अण्णासारख्या व्यक्तीला लागण झाली होती.
हो.
पण ती व्यक्ती ती लागण झाल्यावर परत न खचता परत माझ्या मावळ तालुक्याच्या जनतेसाठी काम करायचं आहे, तर ती खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन त्यांची आम्ही कार्यकर्ते आम्ही सुद्धा ह्या खंडाळा ग्रामस्थांसाठी मी बाहेर निघालो होतो.
खंबीरपणे उभे राहिले. अच्छा.
माझं कुटुंबसुद्धा मला म्हटलं होतं की हा काळ वेगळा आहे, बाहेर जाऊ नका. मी म्हटलं जसं तुम्ही माझं कुटुंब आहे, हा खंडाळा गावसुद्धा माझा कुटुंब आहे.
बरोबर.
आज माझ्या लोकांना गरज आहे, त्यांच्यासाठी मला बाहेर जाणं गरजेचं आहे. तर त्या काळामध्ये अण्णांकडनं आणलेलं सहकार्य, मदत नाही म्हणत आम्ही अजून पण, अण्णांनी आम्हाला शिकवलेलं आहे, मदत नाही आम्ही करू शकत.
बरोबर. सहकार्य.
अण्णा आमचे तसे आहेत ना, आम्ही आहेत. आमची मदत करण्याची आमची एवढी ऐपत नाही, आमची सहकार्य करतो आमच्या लोकांना, ते करण्याचं काम आम्ही केलं होतं.
बरोबर.
त्या काळामध्ये आपल्या घरामध्ये सर्व काय होतं, परंतु आपल्याला बाहेर जाऊन ते अन्नधान्य आणायची अडचण लोकांना झाली होती, भीती होती.
बरोबर.
त्यावेळेस दोन्ही कोविडच्या जे लहरी आल्या होत्या त्यामध्ये मी माझ्या खंडाच्या ग्रामस्थांना मी अन्नधान्य वाटप करण्याचं काम केलं होतं. सेकंड ह्याच्यात फेजमध्ये आपले व्यवसाय वगैरे सगळे बंद होते, बँकेचे व्यवसाय बंद होते, तर काही आपल्याला आर्थिक अडचणी आल्या होत्या,
सर्वसाधारण सामान्य जनतेला या गोष्टी हा मोठ्या प्रमाणात आल्या.
मला सुद्धा आली होती. तर त्यावेळेस आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आदरणीय पार्थ अजितदादा पवार ह्यांना मी इथून एक फोन केला होता, म्हणून दादा माझ्या गावातल्या लोकांना अशी अशी मला गरज आहे.
हो, बरोबर.
त्यांनी मला तिकडून पार्थ पवार फाउंडेशनच्या वतीने मला 1000 किट पाठवले होते आणि मी ते किट पोचवण्याचं काम ह्या कोविड काळामध्ये मी एकटा नाही तर माझे असलेले सर्व कार्यकर्ते, माझे बंधू, माझे सर्व मित्रपरिवार यांनी आपला जीव हातात मुठीत घेऊन ते करण्याचं मी काम केलं होतं.
हे सगळं करत असेल तुम्ही माझ्याविषयी दुसरे आणखी काय घेतले, कार्यक्रम काय घेतोय आपण, काय करतोय, हे सर्वसाधारण आपण जेव्हा समाजसेवाचं काम करतो तर आपण या लोकांसाठी काय नाही करणं आहेच. आज माझी युवा पिढी आहे, युवा पिढीला लोकांचं म्हणणं आहे मी नगरसेवक झाल्यावर मी त्यांना नोकऱ्या देईन.
गरजेचं
मी नगरसेवक झाल्यावर का,
झाल्यावरती काय अगोदर पण का देऊ शकत नाही?
अगोदर काय आपण देऊ शकत नाही लोकांना?
बरोबर आहे.
तर आपल्या इथं माझे काही डेली ॲडव्हेंचरसारखं रिसॉर्ट आपल्या लोणावळा खंडाळ्यामध्ये आलेलं आहे.
बरोबर.
त्यांच्या मालकांसंग मी काही चांगले माझे संबंध असल्यामुळे तिथं आज माझ्या सांगण्यानुसार 100 ते 150 लोकांना रोजगार मी उपलब्ध करून दिला आहे.
बरोबर सर.
आणखी काही ठिकाणी मी लोकांना व्यवसाय करण्याची संधी किंवा रोजगार उपलब्ध करण्याची संधी मी दिलेली आहे. माझे तुम्ही जर पाहिले असेल तर माझा बॅटरीचा भाग जो आहे हा माझा नेताजीचा भाग आहे. इथले अनेक लोक आपले हातगाडी टपऱ्या टाकून व्यवसाय करत आहेत.
व्यवसाय करतात.
त्यांना कुठल्या ना कुठल्या कारणाने मदत करण्याची कामं मी केलेली आहेत. अनेक वेळा माझ्या हातावर पोट बांधणाऱ्या लोकांना शासनाच्या नियमानुसार तुमच्या IRB असतील, तुमच्या नगरपालिका असतील, तुमच्या अनेक काही लोक आहेत त्यांच्या कारवाया येतात.
बरोबर.
आज ती लोकांनी कर्ज घेऊन व्यवसाय माझे चालू केले होते.
बरोबर.
त्यांच्यावर ज्या कारवाया आल्या होत्या त्या कारवाई त्यांच्या थांबवण्याच्या अधिकाऱ्यांना, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना असतील, IRBच्या अधिकाऱ्यांना, त्यांना आम्ही हात जोडून विनंती करून माझ्या लोकांच्या कारवाया थांबवून आजही माझे लोक व्यवसाय करतात. पण तुम्ही जो प्रश्न विचारला तुमचा पुढचा तुमचं काय असणार, तर महत्त्वाचं माझं एक असणार आहे की जी माझी हातगाडी टपरीधारक लोक जी व्यवसाय करतात आज त्यांचा व्यवसाय जो आहे तो कायदेशीररित्या नाही आहे माझा.
हां.
त्यांना लोकांची अडचण येते, कधी अतिक्रमाची कारवाई आली की माझ्या लोकांना पळायला लागतं आहे. तर मी सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलमार्फत गवाही देतो की माझ्या लोकांना भले काही होऊ, त्यांना माझ्या खंडातील जे माझे ज्येष्ठ लोक माझ्याबरोबर सहकारी लोक माझ्याबरोबर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने मी काम करतो आहे.
बरोबर.
ते माझ्यावरती राहणार. जरी उद्या जनतेने माझा नगरसेवक जरी केला तर माझ्यावरती जी लोकं ज्येष्ठ लोकं आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायला लागणार आहे.
बरोबर.
तर त्यांच्या सहकार्याने माझ्या ह्या लोकांना चांगल्यारीत्या कसा सुरक्षित व्यवसाय करता येईल ती जबाबदारी मी घेणार आहे.
ओके सर, तर आता तुम्ही हे सगळं सांगितलं की जेणेकरून आता हे अतिक्रमणाची जी कारवाई जी होते ते सर्वसाधारण टपरीधारक म्हणा किंवा हातगाडेधारक म्हणा यांच्यावरतीच केली जाते, बरोबर का नाही?
बरोबर.
त्या त्या पद्धतीने आपण उपाययोजना करत. तर आपल्या प्रभागामध्ये जे प्रश्न जे आहेत की आपण जेव्हा राजकारणामध्ये आपण सक्रिय आहात, आपण 5 वर्ष नगरसेवक झालात, असा कोणता असा प्रश्न आहे की जो आपल्याला सोडवताना अडचण निर्माण झाली?
उपाययोजना करा. मला जर तुम्ही प्रश्न विचारला, महत्त्वाचा प्रश्न सांगितला ना, जी खरंच मला अडचण झालेली आहे ती आहे म्हणजे आमच्या खंडाळ्याची जी आमची माध्यमिक प्राथमिक विद्यालय आहे,
विद्यालय, ओके. शिक्षणाचा मुद्दा आहे, बरोबर.
शिक्षणाचा प्रश्न खूप मोठा आहे आमचा. माझ्या खंडाळ्यातील माजी विद्यार्थी संघ आहे.
ओके.
आमच्या माध्यमिक आणि प्राथमिक शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत ते माध्यमिक विद्याचे किंवा प्राथमिक विद्यार्थ्याचे जे विद्यार्थी होते त्यांनी एक माजी विद्यार्थी संघ तयार केला आहे.
ओके.
त्यात अनेक आमच्या खंडाळ्यातील माझे युवक मित्र किंवा सहकारी त्याच्यामध्ये आहेत, त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. त्यांच्याबरोबर मी जे आरक्षण जागा आमची नगरपालिकेने केलेली आहे शाळेसाठी, ती जागा आमदार साहेबांच्या पाठपुरावठा करून आमदार साहेब कुठल्याही तालुक्यातील किंवा लोणावळ्याच्या कामाला आपण बघितलं असेल की कुठल्याही कामाला त्यांचा मला वाटत नाही की नकार आला असेल.
हो. हां. हा, विरोध कधी नसतोच त्यांचा कधी.
कुठलाही विकास काम असो, ते कुठल्याही पक्षाचे जाऊ, कुठल्याही जाती धर्माचे लोक जाऊ, तिकडे सर्वांना न्याय एकसारखा भेटलेला असा आमदार आपल्याला लाभलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर सर.
तर सर्वप्रथम मी माझ्या शाळेचा विषय माझी विद्यार्थी संघाच्या लोकांना बरोबर घेऊन मी आमदार साहेबांच्या सहकार्याने तो विषय पहिला पूर्ण लावणार आहे. तो विद्यार्थ्याचा विषय संपल्यानंतर महत्त्वाचा विषय माझा रोजीरोटीचा.
रोजगारचा.
रोजगार वाढवायचा तर पर्यटक वाढवायला लागेल.
बरोबर.
पर्यटक वाढवायचे तर आपल्याला काही उपाययोजना आणायला लागतील.
आणावं लागतं.
तर अण्णांनी अनेक प्रकल्प आणलेले आहेत. स्कायवॉकसारखा प्रकल्प हा महत्त्वाचा प्रकल्प आपल्याकरता आहे, परंतु तो खंडाळ्यापासून थोडा लांब आहे.
स्कायवॉक सारखा प्रकल्प आहे, रोपवेसारखा प्रकल्प आहे आज. लांब आहे.
तर माझ्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल, तर आमच्या खंडाळ्यातील आणि कुणेगाव इथं हा आपण एक ग्लास स्कायवॉक सोडून इथं आपण रोपवेचा प्रकल्प करतो, तो एक रखडलेला आहे.
रोपवेचा प्रकल्प राहतो.
त्या रोपवेच्या प्रकल्पाला आमदार साहेबांच्या मागं लागून तो रोपवेचा प्रकल्प जर चांगला झाला तर कुणेगावच्या साईडच्या भाग आणि राजमाचीचा परिसर जो आहे, आमच्या ह्या लोकांना हक्काची जागा करून त्यांना पर्यटक वाढल्यावर व्यवसाय चांगल्यारीत्या वाढेल आणि माझी येणारी युवा पिढी जर त्यांनी व्यवसाय केला तर ती चांगल्या मार्गाला लागेल.
बरोबर सर. जागा. निश्चितच.
तो एक माझा महत्त्वाचा विषय राहील.
सर, आपण आपला जो दूरदृष्टिकोन जो आहे तो खूप म्हणजे नाही का भविष्यातल्या खूप योग्य असा ठरतोय. तर मला आता शेवटचा प्रश्न राहील, जास्त मी विचारत नाही, कारण आपण सर्व गुण संपन्न असं ज्याला म्हणलं जातं असा हा नगरसेवक आज जनतेमध्ये पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी येतोय. नागरिकांना शेवटचं एक आवाहन करा.
नागरिकाला आव्हान म्हणजे मी सांगतो की माझी प्रभाग क्रमांक 11 या सर्व नागरिकांना माझी एकच विनंती आहे की ज्या प्रकारे तुम्ही मला आजपर्यंत माझ्या सुखादुःखात, माझ्या अडचणीमध्ये, माझ्या वडीलधारी मंडळी माझ्या एखाद्या वडिलासारखे, माईमाऊली आईसारखी किंवा माझ्या ज्या भगिनी आहेत त्यांनी मला भावासारखा जीव लावला आहे, मित्रपणे माझा जीव लावलेला आहे. असाच मला पुन्हा तुमची ह्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक होऊन जी सेवा करायची आहे त्यासाठी ही निवडणूक मी उभा म्हणून नाही तर आपण सर्व उभे आहेत असे समजून आपण मला ह्या निवडणुकीला सहकार्य करावं आणि ह्या खंडाळ्याचे प्रश्न आणि लोणावळा शहराचा विकास आमदार सुनीलअण्णा शेळकेच्या मार्फत ज्या पद्धती अण्णा करतात त्या पद्धती करण्यासाठी सुनीलअण्णा शेळके यांचा खंडा समर्थक म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला ह्या लोणावळा नगरपालिकेमध्ये आपण मला पाठवावा अशीच मी आपल्या ह्या मावळ परिसर चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांना विनंती करतो.
नक्कीच सर, आपल्या कार्याचा जर हे पाठपुरावा जर करताय किंवा माननीय आपले मावळचे कार्यसम्राट आमदार सुनीलअण्णा शेळके जे आहे यांचं खूप मोठं योगदान या मावळ तालुक्यामध्ये आहे आणि आपण त्यांच्याच खांद्याला खांदा लावून एक समाजाचं कार्य पुढे नेत आहात. तर आज आपण चर्चा केलीत प्रभाग क्रमांक 11 मधील माननीय श्री जीवन गायकवाड सरांसोबत. सर, तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आपण असंच भेटत राहू. प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील यांच्याशी आपण कायम चर्चा करत राहू. तुर्तास आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात अशाच एका उत्तंड व्यक्तीसोबत, जेणेकरून त्यांच्याकडून त्यांच्या प्रभागातील अडीअडचणी असतील किंवा रोजगाराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा महिलांचा प्रश्न असेल, सगळ्या संदर्भामध्ये आपण त्यांच्यासोबत चर्चा करत आहोत. धन्यवाद.